आपलं नाव, पत्ता आणि म्हशीची काय तक्रार होती ते सांगा की.
हा, रामचंद्र यशवंत आवटे,पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
हा. हा हा
म्हैस गाभ धरत नव्हती.
म्हशी गाभाची तक्रार होती होय?
हा.
म्हस आता येऊन अं, किती महिने झाले दोन वर्ष झालं.
दोन वर्ष झाली तरी. होय.
बरं, मग काय तक्रार होती म्हशीची?
दोन वर्षात ते गाभच धरत नव्हतं. दोन महिन्याने यायचं, तीन महिन्याने यायचं आणि पलटायचं, दोन तीन महिन्याने यायचं आणि पलटायचं.
म्हणजे माझं जे चक्र आहे ते व्यवस्थित नव्हतं.
नव्हतं.
म्हणजे असं दोन तीन महिन्यांनी माझं येतं.
होय.
मग पूर्वी किती वेळा भरला होता त्याला?
हं, तरी सात आठ वेळा झाले.
सात आठ वेळा भरला होता?
होय.
पण काय गाभ धरलं नाही?
नाही.
बर.
मग आता कावलं तर मग त्यानंतर आम्ही पुजारी डॉक्टरांना फोन केला.
बर बर डॉक्टर पुजारी पट्टणकोडोली आणि डॉक्टर माने इचलकरंजी.
हा. इचलकरंजी.
बर
यांच्या औषधानं मग आता गाभ धरली म्हैस.
त्यांचं होमिओपॅथीवर वापरला तुम्ही?
होय.
बर बर बर
पण आता ग- मात्र गाभ धरली, अडीच महिने झाले.
गाव आहे?
होय.
बर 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 मग किती वेळ लागलं म्हणजे होमिओपॅथिक किंवा डॉक्टर एका ह्याच्यात गाभ धरलं?
नाही, पहिल्या दणक्यातच. एका ह्याच्यात.
अरे वा वा वा.
होय.
होमिओपॅथी बद्दल तुम्ही समान समाधान आहे?
हा, लय भारी.
जे डॉक्टर माने साहेब म्हणून इचलकरंजी जे आहेत त्यांच्या होमिओपॅथी बद्दल समाधान आहे?
हा. समाधान आहे.
बरं. आणि काय फरक वाटतोय काय बाबा होमिओपॅथी चालू केल्यामुळे म्हशीचे?
नाही, प्रकृती ते चांगली झाली आता.
जरा सुधारणा झाल्या.
होय, सुधारणा झाली.
पाणी प्यायचं प्रमाण काय?
पाणी वगैरे पितंय.
पाणी प्यायचं प्रमाण वाढलंय?
होय होय.
बर बर बर.
पाणी वगैरे पित नव्हतं, आता चांगले झाले.
हा. ठीक आहे, ठीक.
आणि म्हशी सुधारणा पण झाली चांगली.
सुधारणा सुधारणा झाल्या म्हणजे पूर्वीपेक्षा सुधारणा चांगली आहे.
हा, चांगले.
ठीक आहे, ठीक आहे. मग होमिओपॅथी बद्दल तुम्ही समाधान आहे?
हाय हाय.
बरं, ठीक आहे.
समाधान आहे.
पुन्हा एकदा आपलं नाव आणि पत्ता सांगा.
रामचंद्र यशवंत आवटे,पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
हा. Okay okay Thank you.
हा.